अनापवाडी जिल्हा परिषद शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. वर्षभर विद्यार्थ्यांना दिले जाणार योग प्राणायामाचे धडे. वर्षभर विद्यार्थ्यांना दिले जाणार योग प्राणायामाचे धडे. सोनगाव, तालुका राहुरी येथील अनापवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना योग व प्राणायामाचे प्रात्यक्षिकासह शास्त्रोक्त पद्धतीनं योगाचे धडे देऊन त्याचं महत्त्व सांगण्यात आलं. या योग कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. योगा शिक्षक डॉक्टर पवार यांनी योग, प्राणायाम व ध्यानचं निरोगी आरोग्य व मानसिक स्वास्थ्यासाठी असलेलं महत्त्व सांगून मार्गदर्शन केलं. याप्रसंगी सोनगाव ग्रामपंचायतचे सरपंच अलकाताई शिंदे, सुभाष पाटील शिंदे, चंद्रभान आवडाजी अनाप, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पल्लवी सजन, सुनील माळी, सविता अनाप, आशाताई अनाप, सुरेखा अनाप, शाळेतील शिक्षक वायदंडे, घोलप व इतर अनापवाडी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. अलकाताई शिंदे यांनी अनापवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमाचं कौतुक केलं. निरोगी शरीर हीच खरी संपत्ती आहे. निरोगी जीवनासाठी योगा सर्वोत्तम ठरत असल्याचं त्यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी वर्षभर शाळेत विद्यार्थ्यांना योग प्राणायामचे धडे देण्याचा संकल्प शाळेच्या वतीनं करण्यात आला. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
नमस्कार. आज आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अनापवाडी सोनगाव या ठिकाणी सोनगाव ग्रामपंचायतचे सरपंच, त्याचबरोबर माजी सदस्य आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर या कार्यक्रमासाठी आज आलेले आहेत. तर आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने पवार डॉक्टर हे आज आपल्याला या ठिकाणी थोडंसं मार्गदर्शन करतील. पवार सर.
आज जागतिक योग दिवस असल्यामुळं आपल्या अनापवाडी शाळेमध्ये जे काही मान्यवर आहेत आणि जे काही शिक्षक आहेत त्यांनी मला 2-3 दिवसापासूनच अगोदर सांगून ठेवलं होतं की तुम्ही आमच्या शाळेमध्ये योगा प्रशिक्षण देण्यासाठी यावं आणि योगाची माहिती देण्यासाठी यावं. आणि त्याप्रमाणे त्यांच्या विनंतीला मान देऊन आज जागतिक योगा दिनानिमित्त या शाळेमध्ये हजर राहून शाळेतल्या मुलांना योगाचे महत्त्व पटवून देऊन योगाचे जे काही आसन त्यांना काही शिकवण्यात आले आज. आणि अशा प्रकारे छान प्रकारे योगा दिनानिमित्त योग दिवस छान प्रकारे अनापवाडी शाळेमध्ये साजरा करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
सोनगाव ग्रामपंचायत सरपंच साहेब या ठिकाणी योगदान हे जे आज योग दिवस जो झालेला आहे त्याबद्दल माहिती सांगत आहेत.
आज आपण सोनगाव जिल्हा परिषद मराठी शाळा अनापवाडी या ठिकाणी डॉक्टर पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली योग दिवस साजरा केलेला आहे.
आज आपला हा योग दिन म्हणजे भारतापासून सुरुवात झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योगाचं महत्त्व संपूर्ण जगाला पटवून दिलं आणि हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून आज साजरा करण्यात येत आहे. आणि आम्ही सुद्धा स्थानिक पातळीवर आपल्या मराठी शाळेचे वायदंडे सर, घोलप सर यांनी हा जो कार्यक्रम घडवून आणला आणि स्थानिक लोकांना योगाचं जे महत्त्व पटवून दिलं त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. आणि यापुढेही त्यांनी असंच योगाविषयी माहिती समाजात द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि थांबतो.
यानंतर सोनगाव ग्रामपंचायतचे माजी सदस्य चंद्रभान आवडाजी अनाप हे आपल्याला या ठिकाणी आज योग दिनाबद्दल माहिती सांगत आहेत.
आज आपल्या महाराष्ट्र दिनाच्या आणि योग दिन निमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज आमच्या अनापवाडी शाळेमध्ये डॉक्टर पवार सर यांनी आमच्या लहान मुलांना अतिशय चांगल्या प्रकारे योगासन आणि या योगासनातून शरीराचा अतिशय चांगल्या प्रकारे व्यायाम या ठिकाणी होत आहे. तर मी त्यांचं आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, अनापवाडी शाळेच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर.